स्वागत आहे. आपल्या चॅनलला कोणी नवीन असन तर ही बा आमची लक्ष्मी शिंगाणा म्हणत आहे, तर मला खाज म्हणून. ही बा मी तिच्याजवळ उभी राहिली तर ती मला शिंगाणा ढुसण्यात येत आहे. चोळ म्हणत आहे ती मला. बघ बाई, काय कमी पडले तुला? ही बा ही माझ्या अंगावर जास्त आहे, त्याच्यामुळं मी फक्त व्हिडिओ बनायसाठी तिच्याजवळ उभी राहिली. ती मला खाजत आहे, चोळ म्हणती ती मला. ही लक्ष्मी आल्या पाहून माझ्या दारात माझं खूप छान होत आहे. खूप भाग्यवान निघली बिचारी. काय झालं बाई? मी जर उलची कुडं गेली तर ती इतकी आरडती, तिला वाटतं मला पण हिना सोबत न्यावा. इतकी छान आहे, कोणाला नाही येऊन देत ती जवळ, माझ्या मुलाला पण नाही येऊन देत ती. माझ्या अंगावर जादा आहे ती. काय झालं बाई? तिला आत्ता पाणी पाजवलं आणि हे बा भूस टाकलेला आहे तिला मक्काचं. तिला आता थोड्या वेळाने गवत आणायला जायचं आहे तिला. म्हणे चाल चल बाय. खूप गरीब गाय आहे ही आमचीवाली. हे बा किती छान आहे. हे जे लक्ष्मीचं पुण्य घेतं त्याला देव कधीच कमी करत नाही. ही बा मारत आहे ती मला. मला चोळ म्हणती माझ्याजवळ बाईस. तिचे शिंग भलते मोठेले आहे. दिन माझ्या डोळ्यात शिंग घालून. किती आहे गरीब गाय आहे, काहीच करत नाही ती. सोडली बी तर कुठेच जात नाही ती. तिला चोळत आहे, तिला मजा वाटत आहे. ही बा आमची गाय. ती आता सुधरून माझ्याजवळ येत आहे. ती मला चोळ म्हणत आहे ती, माझ्याजवळ बैस, मला खायला टाक, मला पाणी पाज. का बाय, माझी म्हणणं मावलं काय झालं? मला उलचक पण कुठे जाऊन नाही देत ती.
ओ बाई, मला मारशी. शिंग जर लागलं तुझं मला घेऊन पळावं लागेल दवाखान्यामध्ये. हे बघ किती छान गाय आहे आमच्यावाली ही. का ग बाई, काय झालंय तुला? या माशाला ताण देते तिला. चोळत असलं का मग तिला भारी वाटतं, चोळतच राहा वाटते तिला. तिला एक छोटंसं पिल्लू झालं ते देऊन टाकलंय आम्ही पाहुण्यांना, अनुदान दिलंय ते. तर उजूक छानसं पिल्लू आहे तिच्या पोटामध्ये. काय बाई, मला मारू नको ग तरी, मी तुला खायला नाही टाकणार मग. फटकीला मग समजान का तिला असं चोळा वाटत, त्याच्यामुळं जवळ येते ती माणसाच्या. मन्नी माव ती माझी मन्नी माव. मला मारते, मला मारते. चल रामकृष्ण हरे सर्वांना. चॅनलमध्ये कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पडत जाते तुम्हाला. आमचे शेतीविषयी व्हिडिओ असतात सर्व. ही पण आमची मक्का टाकलेली आहे पाठीमागं, छोटी आहे ती. त्या बाकीच्या मक्काला बिट्या आलेल्या आहे. आता तिचे तुरे मोडायला चालू करावं लागेल. ते थोडी छोटी आहे ती अजून, बिट्टी बारीक आहे तिची. काय बाई, ती बा माझी लक्ष्मी, माझ्या भरोश्यावरच असते ती.
तर रामकृष्ण हरी सर्वांना. आपल्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा, छान छान कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत रामकृष्ण हरी, बाय बाय.